आता नेमक्याच लागलेल्या या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आपण पाहत आहोत, भारतीय जनता पार्टीचे आणि आपल्या देशाचे कर्तव्य दक्ष प्रधानमंत्री आदरणीय नरेंद्रजी मोदी साहेब यांनी गेल्या नऊ ते दहा वर्षामध्ये केलेला आपण विकास पाहत आहेत. त्याच्याच जोरावर आम्ही भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते आणि सर्व पदाधिकारी मिळून आम्ही एक संकल्प केलाय की यावेळेस मोदीजींना कमीत कमी चारशे प्लस खासदार निवडून आपण दिल्लीमध्ये पाठवण्याचा या ठिकाणी आम्ही संकल्प केलेला आहे. पण तसेच त्यामध्ये आपल्या लातूरचे लोकप्रिय खासदार सुधाकररावजी शृंगारे साहेब यांचा सुद्धा सिंहाचा वाटा राहावा म्हणून आम्ही या ठिकाणी Latur Loksabha मतदारसंघामध्ये दिवसाची रात्र करून सर्व भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी, आमचे कामगार मोर्चाची टीम चोवीस तास या ठिकाणी प्रयत्न करत आहे आणि आम्हाला विश्वास आहे या ठिकाणी जो विकास झाला Latur Loksabha मतदारसंघामध्ये खासदार सुधाकररावजी शृंगारे साहेबांच्या नेतृत्वामध्ये या ठिकाणी या ठिकाणचे निष्क्रिय आमदार AmitDeshmukh वल्गना करत फिरत आहेत की खासदार साहेबांनी केलेलं एक तरी विकासाचं काम याने समोर जनतेसमोर आणावं. मला या ठिकाणच्या निष्क्रिय आमदार अमित देशमुखला विचारायचंय, या ठिकाणी खासदार साहेबांचे जर आपण कामं पाहिले तर तुमचे वडील ज्यावेळेस या ठिकाणचे मुख्यमंत्री होते तेव्हापासून आतापर्यंत जेवढे कामं झाले नाहीत तेवढे या ठिकाणी खासदार सुधाकररावजी शृंगारे साहेब यांच्या नेतृत्वामध्ये झालेले आहेत. या ठिकाणी लातूरचं रेल्वे स्टेशन वायफाय दर्जाचं व्हावं म्हणून त्या ठिकाणी या आमचे खासदार आदरणीय सुधाकररावजी शृंगारे साहेब यांनी या ठिकाणी रेल्वे मंत्री आणि पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब यांच्याकडे वेळोवेळी पाठपुरावा करून या ठिकाणी तीस कोटी रुपये मंजूर करून घेतले आणि आज रेल्वे स्टेशनचं वायफायचं काम प्रगतीपथावर चालू आहे. या ठिकाणी रेल्वेचा बो-, रेल्वे बोगीचा प्रकल्प असेल, या ठिकाणी रस्त्याचे काम असतील. आज आपण आपल्याला माहिती आहे काँग्रेसच्या काळामध्ये या रस्त्यावरून चालता येत नव्हतं. आज आपण पाहतो केंद्र सरकारच्या नेतृत्वामध्ये अनेक विविध विकास कामे या ठिकाणी Latur Loksabha मतदारसंघामध्ये झालेली आहेत. अमित देशमुखने जर कोणतं काम केलं असेल तर त्यांचे फक्त गुत्तेदारी गुत्तेदारांना सांभाळणे आणि त्यांचे कारखाने सांभाळणे, या ठिकाणी उपलब्ध असलेला पाणी साठा सुद्धा त्यांनी लोकांच्या तोंडचं पाणी काढून या ठिकाणी कारखान्याला पुरवण्याचं नालायक या, या ठिकाणच्या आमदारांनी काम केलेलं आहे. मला या ठिकाणी सांगायला आनंद वाटतो, आमचे खासदार कुठल्याही प्रकारचा जातीयवाद करत नाहीत. आता हे म्हणत फिर म्हणत फिरत आहेत या ठिकाणच्या खासदारांनी कोणतं काम केलं, या ठिकाणी मराठा आरक्षणाला काय पाठिंबा दिला. आपला आपल्याला साहेब मला सांगायला आनंद वाटतो, मीही एक मराठा आहे. या ठिकाणी खासदारांची दिल्लीमध्ये बैठक झाली होती. या ठिकाणी आमच्या लातूरचे लोकप्रिय खासदार सुधाकररावजी शृंगारे साहेबांनी पहिला मुद्दा मांडला होता की मराठ्यांना आरक्षण हे मिळालंच पाहिजे आणि त्यांच्या पत्राच्या पुराव्यानिशी काल मी ज्यांनी कोणी विचारणा केली होती त्यांना मी पुराव्यानिशी त्या ठिकाणी सादर केलेला आहे. म्हणून मी सांगतो साहेब, या ठिकाणी जेवढे निष्क्रिय आमदार आहेत शहराचे आणि ग्रामीणचे, त्याच्यापेक्षा वाईट दुर्दैव ह्या लातूरचं काहीच नाही. आणि देशमुखांनी जर कुणाचा विकास केला असेल तर त्यांच्या फक्त बगल बच्चाचा विकास केलेला आहे साहेब. मला या ठिकाणी देशमुखांना परत एकदा सांगायचंय की जातीयवाद न करता तुम्ही लोकशाहीच्या मुद्द्यावर निवडणूक लढा, जनतेमध्ये तुम्ही मतदान स्वरूपी मतदान मागा.